माझा जुजूर जुजूर माझा जुजू, याला घेऊन जो बायको येईल तेव्हा येईल. नाही पण मस्त वाटतं, छान वाटतंय. मी बघितली सकाळी रील.
भारी वाटते ना? बरेच दिवसाने भेटले ना.
राधे राधे, बरोबर, राधे राधे.
तो माझी बॉडी नाही आहे.
मला अजिबात व्हिडिओ मध्ये घेऊ नका, कारण की मी जेव्हा असे सिरियस टॉपिक बोलते ना नॉर्मली, तरी असं लोकांना वाटेल भांडते.
नॉर्मली बोलताना पण ती भांडते अशी वाटते.
समजला का तुम्हाला?
हा, समजलं का तुम्हाला?
हा समजला.
चित्री भांडी.
बघला नवीन सून दिसायला पाहिजे आम्हाला लगेच. अरे अरे, प- पाय नको पडू, बाय बाय पाय नको पडू.
टाकलेले गोंड्यांना दर्शन घेतल्यानंतर
वा, नक्की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. बाबा बंगाली की कृपा आहे.
एक साईडला मथुर, एक साईडला महबूब.
महबूब.
मी दोन्ही साईडून बोलता. मी
सर्व बैल. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. कसे आहेत तुम्ही सर्व? आणि कालचा व्लॉग कसा वाटला? एंड करायला नाही भेटला कारण की झोपलो आम्ही, खूप डान्स वगैरे केला, नाचलो आणि डायरेक्ट झोपून गेलो. आता उठलोय, चाललो आहे दापोड्याला, भिवंडीला. तिथून बरेचसे अजून ठिकाणी जायचं आहे. सांगतो काय तुम्हाला, गणपती बाप्पाचं दर्शन करायला एवढं ठिकाणी जायचं ना, पॉसिबलच नाही होते. बघूया आता भिवंडीला जाऊया, दापोड्याला, आणि तिकडून आल्याच्या नंतर आपल्याला अजून कुठे जायला भेटतं ते सुद्धा बघूया आपण. मला असं वाटतं मी दापोड्याला गेल्यानंतर ना मग, कारण की त्यांना मी सांगितलं रात्री येईन, पण रात्री नाही झाला मला पॉसिबल, जे तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितला. आपण जाऊया तिकडे थेट. चला, गणपती बाप्पा मोरयाने व्लॉगमध्ये असंच राहा. तुम्हाला मी सांगतोय, सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. येणाऱ्या काही दिवसा महिन्यानंतर तुम्हाला खूप भारी भारी व्लॉग बघणार बघायला भेटणार आहे. सो आत्ता सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सकाळी आलो आम्ही उठवायला मम्मी सांना इकडं. मम्मीनी तयारी काढली की कालपासून तशी का परत तयारी केली?
मी त्या का परवाच्या दिवशी तयारी केली ना, तर ती आजपर्यंत तशीच आहे.
<laughs> भावा म्हणजे भारीवाला मेकअप आर्टिस्ट होता वाटतं.
हा, मी स्वतः.
स्वतःनीच ना सांग. हा, ते वाटलंच मला, मम्मी कधी पण जाताना स्वतः तयारी करते आणि आता सवय झाली तयारी करून करून स्वतः करू शकते तयारी.
तो Mack आता परवाच्या दिवसापासून आले, तो माझी मी मेकअप बघून हैराण झाले.
<laughs> आज तुझ्या पण सर्वात जास्त मला बाप्पांची मूर्ती आणि डेकोरेशन डेकोरेशन भारी आहे.
देखो.
आणि खास करून ही P O P P O P P O P ना आपण याला शीटला नाही, हा शीटचा आहे.
शील,
मला वाटलं मकर मकर आहे ना.
तुला जसं वाटेल तसं कमेंट करून सांगतील लोक.
ओके चला, ते पण बरोबर आहे. आणि इथे आपलं त्या बी बरोबर आहे.
एवढा एवढा डोक्याला ताप घ्यायची तुला गरज नाही.
ए छोटूसा बाप्पा इथे सुद्धा बघायला भेटतोय. अरे दर या वर्षी ना जिथे जाऊ ना तिथे बाप्पांच्या समोर एक छोटासा गणपती बाप्पाच बघायलाच भेटतोय.
ते का माहिती का, डिडूनी हे केले, तिने मकार पण बनवले, पण तो आपली मकराची आतली साईज कमी पडली, मग त्याच्यामुळं तो मकर नाही ठेवला.
हा का? कमी त्याच्यामुळे ठेवायला नाही. बघा
पण अं, नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला बघायला भेटला असता.
नाही नाही बरोबर, काहीतरी थ- नवीन काहीतरी बघायला भेटला असं नाही.
हां, फॉलोअर्सला. हां, छोटासा मकर का छोट्याशा मुलीने केलंय.
ब मस्त. आणि लहान मुलांची आवडच असतं बाप्पांसाठी.
ये.
आणि चला तुम्ही पण दर्शन करून घेऊया. गणपती बाप्पा मोरया. आणि कोण कुठे कुठे आपण सर्वांना आता उठून जाऊया. इथं पप्पा आहे, पप्पा कधी पण बिझी असते पाहुण्यांसोबत बिझी. ए विक्रम कुठे? आणि ही घे. माझा जुजूर जुजूर, माझा जुजूर जुजूर. झोपलेल्या माणसाला उठवायचं, शेर सोया है, कभी भी उठ सकता है, डर डरकाली मारने के लिए मेहनत केली असेल. उठ रे, अरे दुपार झाली, एक वाजले. तू कसा लोकांना हैराण करतस? हा चेहरा दाखव ना जरा, चेहरा दाखव, चेहरा दाखव माझे छोटेसे सबस्क्रायबर लोकांना. विक्रांत पाटील, अरे उठ ना, उठ, अरे एक वाजलं. काही नाही, उठत नाही. इथं झोप नाही झाली वाटतं भाईची, चांगली झोपले. एक घे, बायको येईल तेव्हा येईल. याला घेऊन झोप, याला घेऊन झोप, बायको येईल तेव्हा येईल. चला अजून कोण कोण आहे सर्व आपण बघू. इथं बाबूने कॅमेरा पकडून ठेवले. बाबू नाव काय तुझा? चला इथं कोण कोण आहे? अरे बापरे, आ गणपती बाप्पा मोरया. तुम्ही लोक तयारी काढली नाही का? हाय तशीच आहे रे, सर्व फ्रेश दिसताय सकाळू पण.
अरे आम्ही रात्री झोपलोच नाही, पाच वाजता झोपून आठ वाजता लगेच उठले.
झोपलोच ना तू, कशी झोपणार नाही? लोकांना पाया दे, दे पाय देशील दाबाला तर झोप कशी लागेल तुला?
स्टोरी देखी लगता है.
स्टोरी देखताय हा, स्टोरी देखा है. मोदकचं काम चाललंय इकडं. अजून भाईला आता उठवला आम्ही, पण उठला नाही तो, नाही उठत तो.
त्याला उठव, तो आता झोपलाय काहीतरी, आम्ही उठलो तर तो झोपलाय.
हा का? भाऊजा कुठं आमचा?
भाऊजा आहे ना बाहेरच आहे, आता येऊन गेले इथून.
नाही दिसला. आता येऊन गेले का? इथं पायाला आहे. आणि नीता कुठे?
ती पण बाहेरच आहे.
ती पण खिशात आहे बाबा, जा मोठा खिसा आहे तुझा. मग
काय रे तू तर काय
बघल जेव्हा दिसल तुम्ही केसा केला ना हायलाइट, मग आम्हाला का ओळखणार मागच्या
तुम्ही केसा केला ना चित्री बांडी.
बघला आहे मी चांगला चांगला हायलाइट बघ, चांगला असतं ना म्हणून दिसत नाही एखाद्याला, नाही काय? पण मस्त वाटतं. मागून मला वाटलं कोणतरी फॅशन डिझायनर बाई बसले बरं चांगली वाली, मी म्हणून काही बोललो नाही, बरं जाऊ दे, कमेंट नाही पास करू शकत, पण आपलीच बहीण आहे म्हणजे टेन्शन नाही.
वहिनी
हे मस्त वाटते, पण मस्त वाटतं, एकदम मस्त वाटतं.
चांगलं वाटतं.
गँग कुठे?
गँग बाहेर.
झोपल्यान झोपल्यान सर्व झोपल्यान.
रूम मध्ये रूम मध्ये ना
कुठले इथे झोपल्यान, इकडे सर्व झोपल्यान. ओय चलो, अरे ए गणपती बाप्पा कोणी आणलाय छोटावाला?
मिनी
तुम्ही आणलाय का छोटावाला गणपती?
तुला पाणी.
साधा साधा साधा.
अरे तुझं तर जास्तच चावून आहे काय.
छोटा
ए चला गणपती बाप्पाचा विसर्जन करायला, चला चला. ए चला चला चला. कोणी आणलाय? तुम्ही आणलाय? कोणी आणलाय? तुम्ही आणलाय छोटा बाप्पा?
मिनी आणलाय.
तुम्ही आणलाय? मग हे दोघांनी काय आणलाय? हे दोघांनी काय आणलंय?
दोघांनी काहीच काहीच नाही आणला.
काहीच नाही आणलं. चला मग, चला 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 बघू, चला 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 चला. मोदक मला असं वाटतं होतील रेडी. जसं तुम्ही बघितला पूर्ण गँग मोदक करत होती. आणि आल्यानंतर मी विचारलं भाऊजी कुठे आहे, तर भाऊजी बाई इथं आहेत. इथं कसे आहेत, बरेच ना? आणि सोबत भाऊ पण आलाय आपला ऋतिक.
एक नंबर, एकदम मजेत.
कधी आला रे तू?
भाऊ
मगाशी झालोय, अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला येऊन.
ऋतिक भाऊ खातोय खाऊ
ऋतिक खाऊ
मोदक खायला, मोदक
आठवत मोदक.
<laughs>
मॅकनी बनवले मोदक खायला आल्या.
हो, तो त्याच्यावर आपण काहीतरी असा हे करून ठोकून म्हणजे मॅ मॅकचाच मोदक आहे असा.
नाही खून बरोबर बरोबर बरोबर. मग तो खारा असेल असताना काय एकवीस मोदकामध्ये खारा असतं
नक्की मिठाची अर्धी पुरी टाकले.
खार असतो.
नाही का? तो खारा असतो. इथं काय बोलतो आई, तू कधी आला?
पंचवीस वर्षांनी आज मला समजायला आला की एकवीस मोदक आणि एक मोदक खार.
काल आलो. खार मला पण आधी समजलंच नाही.
माहित नव्हता.
बरोबर तू बनवायला बसले म्हणून तुला माहित पडला.
नाही बनवायला बसवलं नाही. एकवीस मोदकामध्ये एक मोदक खारा असतो आणि तो मोदक ज्याला कोणाला म्हणजे असं आपण बोलतो ना की की त्या भेटल्यानंतर असं आपल्या मनातली इच्छा काय असते ते.
या काजू बदाम खा.
ताई बरोबर बोललो ना मी?
हो.
एकवीस मोदकाला एक मोदक खारा असतं. हे मला कधी कळलेलं जेव्हा मला खारा भेटलेला. मी त्या घरांच्या ना म्हणजे पा पाया पडायला ठिकाणी गेलेलो, मला मिळालं अरे
मला काल न मागता दोन मोदक भेटले.
हा
खारे
अरे पदराला अ, अटकलेले गोंड्यांना दर्शन घेतल्यानंतर.
अरे वा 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 वा, नक्की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल, बाबा बंगाली की कृपा आहे. <laughs> आणि मी तेव्हा लोकांना विचार त्यांच्या घरात ज्यांच्या घरात मी बोललो बरं तुम्ही वेडी बिडी आहेत का, खारा बिरा मोदक कोण बनवतो? बोलतो नाही असं असं असतं, आपल्या देवाला ती गोष्ट द्यावी लागते.
तो होतं काय?
मग बरं ठीक आहे चला असं आहे. मग तेव्हा ते समजलं की एकवीस मधून एक
अजून खूप अजून खूप काही आहेत, खूप काही ज्या गोष्टी आपल्याला माहित
जे जे आपल्याला माहिती नाही ते शिकण्यासारखे. आणि ही गोष्ट आहेत आपल्या हिंदू
होतात अजून असे असं
घ्या, खारा काजू खा.
धर्मामध्ये. खा खा खारा काजू खा <laughs> खारा
हा खा खा.
ते आता कुंभमेळे पण होतात, ते सात ठिकाणी का होतात ना, त्याचा पण एक इतिहास आहे.
खारा खारा. चार ठिकाणी, चार ठिकाणी
चार, सॉरी, चार ठिकाणी ना हाय इतिहास आहे, पण
को सांग, को इतिहास सांग.
हा तिथेच का चार ठिकाणी.
तिथेच का म्हणून.
त्याचे दोन इथे दोन आहेत, दोन गोष्टी आहेत. एक अमृतचा आहे आणि एक राहू केतूचा आहे, असे दोन आहेत.
हा,
एक अमृत स्नानचा आहे
ते पडले ना
भाऊ
हा आणि एक राहू केतूचा आहे, असे दोन ठिक म्हणजे दोन
काहीतरी असं ते चार ठिकाणी.
थंडा थंडा थंडा
गोष्टी आहेत. मग आपण ज्या आपल्या म्हणण्याप्रमाणे असेल ते नाही का.
मिरिंडा
पण ते बी चार कुठले आहेत? उज्जैन, हरिद्वार, त्र्यंबकेश्वर आणि प्रयागराज, असे
पाणी आण.
प्रयागराज,
चार ठिकाणी. आणि तुम्हाला एवढा पण माहिती आहे का ऋतिक, तुला सुद्धा सांगतो की आपल्या या जगात म्हणजे हिंदू आपण सनातन आहे ना, तर त्याच्यात सर्वात पहिला शहर ना आपला काशी आहे, बनारस.
काशी. हा,
आणि सर्वत्र जेव्हा आपला कलयुग संपेल तेव्हा आपण शेवटचा शहर तो काशीच असणार आहे.
काशी,
आणि कारण की शंकर भगवान तिकडे स्वतः राहिलेले आहेत काशीमध्ये, त्याच्यामुळे खूप मान आहे त्या गोष्टीला.
काशी
तर असे खूप साऱ्या गोष्टी असतात. सो आता अजून कोण कोण येणार आहे बघूया आपण, आणि डायरेक्ट थोडासा वेळानंतर भेटूया.
बघूया
जेवण वगैरे करून आपण जरासं पुढे निघूया, आपल्याला पुढे सुद्धा जायचं आहे. ना
कुठे.
मोत्याचा दाना.
मोत्याच्या दानाला माऊनी बोलवलंय.
माऊनी बोलवलंय. माऊ कोण?
माझं नावच काढ, माझं नावच पाडलं तिने कालपासून. कालपासून तेच बोलते.
मोत्याचा दाना.
मोत्याचा दाना नाही हो. सही रे, कोणी नाव ठेवलंय?
पहिले मम्मी बोलले, मग मी बोलले.
ओ मोत्याचा दाना, सही आहे. एक नंबर बोलले, एक नंबर, एक नंबर. जात मग आता मोत्याचा दाना. चला पोलीस काकाकडे आलोय. काका काय किशन बघते?
बघ तो किशन काही नाही कसं का वा काल शा काल श्यामी येऊन गेला ना.
नाही नाही, जुगार बिगार गेलेत ना म्हणून पैसे ठेवीतच ना किशन. अजिबात जुगाराचा संबंध नाही आपल्याशी, काल्पनिक गोष्टी आहेत फक्त जुगार. येऊन गेला ना सॅमी.
मग
सॅमी कसा सकाळीच निघलेला, रातभर तो गणपतीच करत होता.
प- पहिला दिला वाटते साप्याला ना, ट्राफिक मध्ये पुरा पॅक.
साप्यावरून इकडं सचिनकडे. ट्रॅफिक बेकार, त्याला सांगितलं ना मी गाडी टू व्हीलर घेऊन येईन.
चला बसा, चला दर्शन घे.
चला इथं दा काका आहेत आणि इथं गणपती बाप्पा. हे बघा या साईडला डेकोरेशन.
आणि
आणि आज जिथे पण जाते ना तिथे डेकोरेशनच भारी बघायला भेटतंय.
गेलोच नाही आणायला.
आणि
इलेक्शन होता नाही का?
परफेक्ट बाप्पांचा आहे बघा कसे बसतेत बाप्पा इकडे सर्व.
जायचं जायचं या गणपतीला ना त्याच्या मागे लागलो.
आणि आमची काकू गेली कुठं आतमध्ये काय माहिती. सोनबीन कुठे आहे?
गेलेला बघितलं ना.
नवीन सोन कुठे आहे?
दिवा.
हा नवीन सून दिसायला पाहिजे आम्हाला लगेच. अरे पाय नको पडू, बाय बाय पाय नको पडू. <laughs>
आधीच सांगते, पाय नको पडू म्हणून काय.
मग आणि मॅचिंग केले का तुम्ही?
मॅचिंग मग हा
ठरवलं वाटतं इथं नवरा बायको बी मॅचिंग करताय, सासू सून पण मॅचिंग.
मॅचिंग करते.
भारी भारी मस्त पैकी. चला चला तुम्ही सर्वांनी पण दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया.
हा, तिलाच केलं का ते बाबूच्या गुरुला गुरु केलं.
काय हो तुमच्यासारखा हुशार माणूस नाही कोणा
पहिले पेट पूजा.
मी खाताव का बघ.
घरात. तू इकडे एक ब- दोन बसतो बसतो बसतो.
Mack बस.
बाबू बस तसंच थांब थांब, खालीच बस, वरती बस नको.
हा आता तुम्ही बसून घेतला नाही का, तुमच्यासाठी मी थांबलो.
अरे नाही, तू गेला ना पटकन कुठेतरी.
कुठेच नाही गेलो मी. हा मी कुठेच नाही गेलो, मी इथेच आहे.
मला वाटलं गेला तू कुठेतरी कोणाच्या तरी मागून, असा वाटला मला.
नाही नाही अजिबात मी कुठे गेलो नाही. नाही नाही अजिबात असं वाटलंच नाही. वैभव
कोणाच्या तरी मागून मागून
जेव जेव. चला इथे सर्व मंडळी जेवतात हे.
कोणाच्या तरी मागून जाताना बघितलं तुला मी.
नाही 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 अजिबात नाही, कुठेच नाही. बघा आमची वहिनी किती सुंदर दिसते. वहिनी इकडे बघ ना जरा, साडी दाखव ना सात हजार वाली. आ ही पण जशी प्रमोशन आले साडीचे. इकडे आचल बाय आमची. आज आमचा दोन दिवसाचा जेवण आचलनीच बनवली. अरे कवा तरी थोबाड दाखव, कवा तरी थोबाड दाखव, कवा तरी कवा तरी दाखव.
अरे नका ना, नाही चांगले दिसत नाही यार.
रात्री नाही बी नाही दाखवला, आता बी नाही दाखवला.
रात्री नाही तर मी ड्रेसिंग मरलेली.
<laughs> चला जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. इथे चाललंय स्वप्नीलची डील. ए स्वप्नील काय बोलतोय, कोणचे वहिनी का?
इकडे डील चालले बघ, काय चाललंय. अरे तुला कमेंट आले जाम, हम्पीला बोलतो गेलती फिरायला, चांगली फिरली बोलता, मग चांगली गाणी बिनी बोलत होती, नाच बिच.
कुंभमेळ्यात चांगली फिरून आली.
चला इकडे कल्पना वहिनी आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळा विसर्जनासाठी मूर्ती काढू आमची. चला गणपती बाप्पाचा विसर्जन केलं आणि विसर्जन केल्याच्या नंतर आपण चाललोय आता अजून एक गणपती बाप्पाचं विसर्जन करायला. ते चाललोय कलव्याला आणि तिथं बरीचशी मंडळी आहे, कोण कोण असणारे सर्व दाखवणार आहे. हे बघा इथं आहे आमचा मेट्रोचं काम चालू आहे, पण मला नाही वाटत की हा मेट्रो या दोन वर्षात पूर्ण होईल. हे दोन हजार सव्वीस पर्यंत काहीतरी ताई सांगतात का दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल, पण दोन हजार सव्वीस पर्यंत बघा हा बाईकचा आवाज, या बाईकचा आवाज लक्षात घ्या. एक दिवशी आपण पण ही अशीच बाईक घेऊ फायरिंग वाली. पण त्याच्या पहिला <laughs> मेट्रोचा मुद्दा, मेट्रो भाई रस्ता छोटा, त्यात मेट्रोसाठी खणून ठेवलाय, म्हणजे माणसांनी करायचं तरी काय मला सांगा. हा अरे बघ अशी गाड्या घेऊन यायला लागतं, फोर व्हीलर आणायचं म्हणजे माणसाने एक दीड तास अगोदर घरातून निघावं लागतं, अशी परिस्थिती आहे. पण आता आपण आहोत इथं, बघा इथं I love Dombivli लिहिलंय आणि या साईडला के एफ सी आणि पिझ्झा हट आहे. सो इकडून निघतोय, कोमल येते, कोमल आल्याच्या नंतर मग सॅमी भेटेल, त्याच्यानंतर ऋतिका आहे, रवीना आहे, अक्षता आहे, अपूर्व आहे, सर्व आपण जाणार आहोत कलव्याला. सो चला व्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा. ए नको येऊ व्लॉग, नको येऊ, पण चांगली दिसते, काल सारखी चांगलीच दिसते, आज पण चांगलीच दिसते. तर <laughs> नाही तिकडे पुढे जायचं, पुढे गाडी आहे आपली.
अरे बाईकने कसं जाणार साडीवर? माहिती आहे.
काय याच्यात काय येतंय?
काय चष्मा आहे माझा.
हा झूम झूम. ठीक आहे चला आता आम्ही निघतोय आणि तुम्हाला मगाशी सांगितलंय ट्रॅफिक काय संपणार नाही आमची सर्वांची. चला डोंगरावरून आम्ही आता, अरे केला तर ना झालं मॅच शाहिल खान <laughs> बरोबर ना?
झिंजर कसा काम आहे? हा, बरोबर, साहिल खानची ड्रेसिंग मारली आहे.
बरोबर बरोबर मस्त.
कारण की पर बाकी भरपूर दिवस रणवीर सिंग रणवीर सिंग रणवीर सिंग बोलायचं मला.
रणवीर रणवीर काय नशीब रणदिवे नाही बोलला.
रणवीर रणवीर सिंग <laughs> सागर रणदेवे झाला आता. आजवर चला साहिल खानची ड्रेसिंग मारावा. फक्त एकच माझी कमी होती तर माझी बॉडी नाही आहे.
बरोबर. राधे राधे.
हा भारी वाटते ना.
नाही पण मस्त वाटत, छान वाटते. मी बघितली सकाळी रील.
बरेच दिवसाने भेटले ना.
राधे राधे.
चला चला चला, अक्षता अक्षता कसा मेला.
चला ए रुपांश ऐकर. आणि मागे मंडळी बघा कोण कोण आहे या साईडला. इथं वन साइड घरचा सात बैल आमचा <laughs> ऋतिका शेलार, मथुर आणि महबूब बसले.
मथुर आणि महबूब बसले.
इकडे आमची घरची गाय आहे बिचारी, हिला काय एवढं समजून नाही येत, असू द्या.
अरे बैलांचा
कण <laughs> तिला रे तिला तिला.
ए चला चला चला, अक्षता पाटील आली, चला चला, अक्षता पाटील आली, चला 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 चला.
चला इकडचं निकल रे, bye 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 bye. चला आलो आता इथं कळव्याला, म्हणजे आपल्या विटावा गावामध्ये. आणि विटाव्याचा चिंतामणी पाहू शकता या साईडला खूप म्हणजे खूप जास्तच क्राऊड आहे या साईडला.
पाहिजे तुम्ही पाहू शकता क्राऊडनी भरलेलं आहे पूर्ण. तर बघूया, भारी एकदम मस्त जल्लोष वाटतो त्यांचा विसर्जनाचा. आणि तो तो व्हाईट कुर्त्यामध्येच आहे. पहिला मूर्ती बघा तुम्ही किती भारी आहे. या साईडला पाहू शकता, बघा ही मूर्ती बघा.
इथे बघा
चला या साईडला झूम.
मध्ये फोटो काढू आपण. चालेल बोलतोय, चालेल ना म्हणतोय.
यांची घाई चालले बोलतो नाचायला जायचं बोलतो, बाप्पा निघले बोलतो विसर्जनला. यांची चर्चा चालली बोलते बघ, बोलते यो असा नाचाचा, यो असा नाचाचा, बोलतो मी असं नाचन, ही अशी नाचल, या विषय चालले यांचा.
काही पण वेगळंच चर्चा चालली आहे.
सांगू मग तो चर्चा का चालले त्या? मग मग मी मी काय बोललो, काय चर ए चर्चा काय झाली, कोण कसा नाचेल विषय, कोण कसा नाचेल.
हे आणि मला तर अजिबात घेऊ नको. मी जेव्हा बोलते ना तर असं वाटतं भांडते. आणि मला अजिबात व्हिडिओ मध्ये घेऊ नको, कारण की मी जेव्हा असे सिरियस टॉपिकवर बोलते ना नॉर्मली, तरी असं लोकांना वाटेल भांडते.
नाही नाही तो अशी अजिबात भांडत नाही, भांडते.
ते अशी नॉर्मली बोलताना पण ती भांडते अशी वाटते.
समजला का तुम्हाला?
हा, समजलं का तुम्हाला?
हा समजला का तुम्हाला?
हा, म्हणजे असे होतात म्हणून. पण मी एकदम प्रेमाने बोलते.
नाही नाही पण तू तशी नाही बघ. घे थंड होता भांडलीस तर. <laughs>
ते सहीच आहे.
ए यार अस असली माणसाला आणून दिला का?
हे नको हे.
पाहिजे भाई पाहिजे. तू ए बाई हिला बी लागतो का? हिला पण.
सगळ्यांना लागतं हिला राब.
हा आयुष्यात म्हणजे आपलेच बिल्डर आहे सर्व. कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक आम्हाला भाई कंटिन्युटी लाग. आता ही पिणार नाही बघा. ए दाखव ना एकदा कशी पिते तू प्लीज. हा भाई आपला भाई. समोसा खाऊन निघले आणि इथं गली गलींच्या नुसतं तोंडावर तोंड लागले इथं. हे बघ समोसा खाऊन. रवीना असं कर, दोन समोसे असं कर. हा, ओ तीन समोसे. हा ही पोलू ये सोलून पावकी रे, ही तीन समोसे खल के. हा प्रवीणाने दोन, इथं तीन, पाच, इथं दीड, साडेसहा आणि आम्ही अर्धा. क्राऊड डेंजर आहे बघा या साईडला तुम्ही पाहू शकता, सर्व क्राऊड आहे इकडं.
याय काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार. पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बारीक साधा फुले.
चला, आलाय इथं मोजितो. ब्रो, थम्सअप लवर है ब्रो, ये मेरे ऐसी है. थम्सअप, थम्सअप, सच्चा प्यार, थम्सअप लवर, ये मोजितो.
आज मी घेते हा. आज मी घेते हा.
चलो.
अरे देऊ नको त्या टरकवाल्याला, देऊ नको त्या टरकवाल्याला.
इथं आले आता आईस्क्रीम. जाम कूल है, जाम कूल है, जाम.
हा हात इथं चिल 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 chill.
खूप थंड आहे. एक कर ना चेस. दुसरा फ्लेवर नव्हता.
चेस नाही.
Cheers cheers
chess.
चलो,
cheers.
अरे मी करणार आहे.
ये
ए चला.
चेस चेस परत ए तो गेला.
थांब, चमचा आणतो, हाय माझ्याकडे.
माझा फोन.
चल चल चल.
चेस मला पण करायचं.
एक दोन तीन, ये सोबोगल.
आ.
खूप थंड आहे Mack दादा आमच्या.
रूपांश घे.
We don't drink, we just eat.
Yo wow, that's my girl bro.
मला स्पून पाहिजे.
चलो
चलो चलो चलो चल भाई, चला मस्त की चलो. ए ब्रो ब्रो चल मिलते आराम से.
बाई, ए फोटो काढूया.
चलो चले बाय चलो बाय.
चल बाय.
बाईकची चावी दे माझ्या, इथे आहे बघ.
ए कोमल,
चलो बाय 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 ए बाय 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 बाय.
बाय.
भेटूया चला पुन्हा एकदा नव्याने.
हो नक्की.
तेच पोट खाली घेऊन कुठेतरी
कादड
त्यांची घर
लोड करायला.
बकरी सगळी.
इथं बस.
चले चलो बाय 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 बाय. चलो एकदम आराम. अनलॉक कर गाडी.